छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. आठवूया इतिहास, वाढवूया विश्वास आणि करूया खेळ कबड्डी सुरू. छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा. पहिला पॉईंट इथे आपण पाहिला, जबरदस्त सुरुवात पाली संघाकडून. पहिला टॅकल पॉईंट घेतला गेला, दमखम दाखवायला सुरुवात केली आणि त्यानंतर दुसरी रेड आपल्याला इथे पाहायला मिळतं ज्युनियर संघाकडून. एक चांगलं फुटवर्क इथे पाहायला मिळालं आणि त्या दरम्यान यावेळी रेड व्हॅलेट करून मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतोय. एक बोनस पॉईंट इथे घेतलं गेलंय. लाजवाब फुटवर्क इथे पेश केला गेलाय. यावेळी ताकदवान खेळाडू आहे, बलवान आहे, महाबली आहे, परंतु यावेळी मैदानाच्या आतमध्ये कसा खेळेल? चांगला फुटबॉल हँड टच करण्याचा प्रयत्न इथे गारद झाले. एक मोरा गारद होतोय. एक पॉईंट इथे मिळेल मराठा मंदिर संघाला. एक चांगली सुरुवात दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. थोडीशी उत्तर देण्याचा मनसुबा इथे आखला गेलाय आणि यावेळी पाली संघाचा हा रेडर एक स्टायलिश खेळाडू आहे ज्याचा फॅन फॉलोअर्स खूप मोठा आहे आणि इथे टोटच केल्याचा दावा केलाय. येस, कॉर्नर इनचा खेळाडू यावेळी मैदानाच्या बाहेर. एक पॉईंट इथे मिळतोय पाली संघाला. रत्नागिरी संघाकडून जर्सी क्रमांक एक, जर्सी क्रमांक एक घातलाय. एक नंबर त्याला कामगिरी करायची, आपला दमखम दाखवायचे. चांगला फुटवर्क आहे आणि चांगली तब्येत लाभलेला, चपळता लाभलेला हा खेळाडू इथे आपल्याला खेळ करताना पाहायला मिळतोय. दोन एक दोन दोनची field, corner attack successful. So beautiful, so elegant, just looking like a wow. अप्रतिम टॅकल इथे पाहायला मिळतोय. काय बॅकहोल्ड केलंय, परफेक्ट अँकल होल्ड आणि त्यानंतर टॅकल. ओ इथे चुकलं, इथे चुकलं, इथे चुकला, इथे चुकलाय. एक पॉईंट मिळेल पाली हायस्कूल संघाला. होम ग्राउंड वरती अप्रतिम खेळाचं करतोय ते प्रदर्शन. पुन्हा एकदा ताकदवर खेळाडू, बलवान खेळाडू इथे टॅकल. हो हो हो, एकीचं बळ मिळालं फळ, आता तू मैदानाच्या बाहेर पळ. आणखीन एक पॉईंट इथे मिळतोय पाली या संघाकडून. दमदार कामगिरी इथे पाहायला मिळाले. पुन्हा एकदा पाली संघाचा रेडर, ज्याला टोटलच्या माध्यमातून एक पॉईंट आपल्या संघाच्या नावावरती केलंय असा हा खेळाडू लेफ्ट कॉर्नर मध्ये खेळतोय. राईट कॉर्नर येण्याचा असेल इथे प्रयत्न. दोन दोनचा फील्ड इथे सजवलं जात आहे. एक चांगला फुटवर्क लागलेला खेळाडू खोलवरती जाण्याचा असेल प्रयत्न, तेवढा सावध खेळतोय. साईड किक मारण्याचा प्रयत्न, मिड लाईनच्या दिशेने परत नाही. कोणताही पॉईंट घेता माघारी परतोय. एक चांगली सुरुवात इथे पाहायला मिळाली. प्रत्युत्तर देताना जर्सी क्रमांक चार देसाई हायस्कूलचा हा खेळाडू. दोन एक दोन दोनचे आहे फील्ड. डॅश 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 सक्सेसफुल. और एक आणखीन एक पॉईंट पाली संघाला. होम ग्राउंडचा हा बेताज बादशाह शानदार करतो इथे खेळ. यावेळी सडपातळ बांध्याचा झिरो फिगरचा हा हिरो आहे जो यावेळी मैदानाच्या आतमध्ये आणि इथे सुपर टॅकल. दोन पॉइंट, एक सिंगल पॉइंट इथे मिळतोय. एक पॉईंट इथे मिळालाय तो मराठा मंदिर शाळेला. दरम्यान एक पॉईंट इथे मिळतोय. यावेळी जर्सी क्रमांक पाच चढाई करताना सहाचा डिफेन्स आहे इथे. एक एक दोन दोन अशा पद्धतीने सजवला गेलेला फील्ड आहे. राईट टू लेफ्ट जाण्याचा प्रयत्न, कोणताही मोठा प्रयत्न इथे पाहायला मिळाला नाही. संघाचे संघ प्रशिक्षक म्हणून आपण ज्या व्यक्ती पाहतोय, सन्माननीय नागवेकर मॅडम यांनी स्वतः एक उत्कृष्ट राज्य पंचायत राष्ट्रीय पंच म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि अनेक मुलं अनेक खेळाडू त्यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेत. आम्ही रत्नागिरी तालुका, रत्नागिरी जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये नागवेकर मॅडम स्वतः पंच म्हणून कामगिरी करताना आम्ही वारंवार स्पर्धेच्या निमित्ताने पाहत असतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला हा संघ इथे आपण पाहतोय. आणि त्याचबरोबर त्या स्वतः एक उत्कृष्ट माजी कबड्डीपटू आहेत, ज्यांनी एक दशक एक काळ गाजवलाय, अशा नागवेकर मॅडम यावेळी मराठा मंदिर शाळेला मार्गदर्शन करताना इथे आपण पाहतोय. यावेळी कोणताही पॉईंट न घेता माघारी आलाय. चारचा डिफेन्स इथे पाहायला मिळतोय आणि यावेळी पाली संघाचा हा रायडर चारचा डिफेन्स असताना लेफ्ट कॉर्नरला जाण्याचा प्रयत्न, राईट पासून सावध राहतोय. चांगलं फुटवर्क आहे, परंतु तेवढंच लक्षपूर्वक खेळ करताना यावेळी पाहायला मिळेल. आणि थोडासा खोलवरती जातोय, चैन अटॅक बॅकहोल्ड, हो हो मिडल लाईन आणि इथे टॅकल, पॉईंट इथे मिळतोय मराठा मंदिर संघाला. अतिशय अप्रतिम खेळ, धुरळा होतोय, अक्षरशः धुरळा इथे उधळला गेलाय. हा कबड्डीचा धुरळा आहे, हा खेळ मर्दानी छातीचा आहे आणि इथे सगळे उतरलेले हे मर्द मावळे आहेत जे उद्याचं महाराष्ट्राचं भविष्य आहे आणि ते आपण या मैदानामध्ये खेळ करताना आपण पाहतोय. यावेळी पाली संघाचा हा चढाईपटू. दुसऱ्या बाजूला तौफिल पटेल आणि त्याचबरोबर अतुल. अतुलचा जर आपण विचार केला, पाली संघ युवा प्रतिष्ठान पाली संघ आपल्याला कबड्डी क्षेत्रामध्ये एंटर झालेला पाहायला मिळाला. तालुक्यामध्ये हा संघ दाखल झाला आणि हा संघ उभा करत असताना खूप मेहनत घेणारा असा आपला एक गुणवंत खेळाडू आपण इथे पाहतोय, जो यावेळी पाली संघाला मार्गदर्शन करताना अतुल आणि त्यांच्यासोबत सन्माननीय तुफिल पटेल साहेब, जे कोतवडे गावचे सरपंचही राहिलेत, त्यांचंही कार्य अतिशय अप्रतिम. आणखी एक गणपती बाप्पा लाजवाब टॅकल आहे, आणखी एक दर्जेदार टॅकल इथे पाहायला मिळतोय. आम्ही ठरलाय होम ग्राउंड वरती खेळत असताना पाली संघ इथे दमखम दाखवतोय आणि फुल सपोर्ट आहे, त्यामुळे चांगला खेळ इथे पाहायला मिळतोय पाली संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा इथे दावा केला गेलाय मराठा मंदिर शाळेच्या या खेळाडूला इथे यस रायडर बाद आहे. आपण पंचांना चॅलेंज देऊ शकत नाही आणि इथे चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला गेला, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जाईल. कारण इथे पंच मैदानात असताना तुम्ही जर पंचांना चॅलेंज देत असाल, लॉबीमध्ये दाखल होत असाल तर हे चुकीचं आहे आणि तेच इथे पाहायला मिळालं. पंचांनी इथे निर्णय दिला, रायडर बाद. पाचची बचाव फळी मैदानाच्या आतमध्ये कोणताही पॉईंट न घेता यावेळी माघारी परतलाय आणि दरम्यान घेतलं स्वागत करायचं असतं आणि हा पाहुणा संघ जो इथे दाखल झालाय. यावेळी पाच डिफेन्स असताना यावेळी खेळतोय पुन्हा एकदा स्टायलिश खेळाडू, जबरदस्त हेअरस्टाईल आहे आणि चांगलं फुटवर्क लाभलेला हा खेळाडू इथे आपल्याला पाहायला मिळतोय. पाचचा डिफेन्स आहे, जर्सी क्रमांक एक मैदानाच्या आतमध्ये आलाय खरा, परंतु कामगिरी कशा पद्धतीने करतोय आणि पुन्हा एकदा संघाचा भार सोपवला गेलाय जर्सी क्रमांक एक वरती. यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल होतोय. ओ, ताकद इथे वापरली गेली ताकद, पॉइंट इथे मिळतोय मराठा मंदिर संघाला. ज्या ज्यावेळी जर्सी क्रमांक एक मैदानाच्या आतमध्ये उतरेल ना, त्या दिवशी समोरच्या संघाला डिफेन्स थोडासा सावध करावा लागेल. यावेळी आणखी एक खेळाडू चवडा पकड. दोन पॉईंट, दोन पॉईंट, दोन पॉईंट, दोन पॉईंट. दोन खेळाडू इथे गारद होत आहेत. कोपरा रक्षक हाही मैदानाच्या बाहेर जाईल. एकीचं बळ मिळालं फळ, आता तू मैदानाच्या बाहेर पळ. पॉईंट इथे मिळालाय पाली संघाला. तीनचा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन, परंतु यावेळी कॉर्नरचा खेळाडू इथे गारद जातोय. चढाई पुढे गेले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परतलाय. एम्प्टी नेट इथे पाहायला मिळते. अतिशय चांगला रंगलेला हा कबड्डीचा खेळ आहे मित्रांनो, आणि उपस्थित सर्व असलेले दर्शक या स्पर्धेचा पुरेपूर आनंद घेत आहेत. ही मुलं आनंद घेत आहेत. आणि पुन्हा एकदा शानदार टॅकल इथे पाहायला मिळतोय. खचाखच भरलेले हे क्रीडांगण, मुलं इथे आनंद घेत आहेत, या कबड्डीचा आनंद घेत आहेत, या सोहळ्याचा. आणि इथे टॅकल करण्याचा प्रयत्न, all out. One plus two, तीन पॉईंट पाली संघाला इथे मिळतील. सुरुवात अतिशय अप्रतिम झाली पाली संघाकडून. आली रे आली, आता आमची पाली आली. जबरदस्त खेळ करताना यावेळी पाली संघ. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक, दोन एक दोन दोनचा आहे इथे फळ फील्ड आपल्याला लेफ्ट टू राईट येण्याचा प्रयत्न आहे. लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा इथे साखी तयार झाले. मिडल लाईनच्या दिशेने टोटच करण्याचा प्रयत्न, कॉर्नर इनचा खेळाडूच्या दिशेने, आणि त्याचबरोबर कव्हरचा खेळाडू सिंगल हँडल इथे पाहायला मिळतोय. यावेळी फ्रंट ब्लॉक आहे, डॅश केले गेले, आणखीन एक दमदार काम केले. Point goes to Pali. एक एक मोहरा गारद केला जातोय. फुल्ली सपोर्ट आहे पाली संघाला, त्यामुळे पाली संघ इथे अप्रतिम खेळ करताना पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा इथे आपल्याला पाहायला मिळेल सहाचा डिफेन्स, सहा विरुद्ध एक अशी रंगली इथे खेळी. यावेळी थोडस सावध, नियंत्रण आणि सेफली खेळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा दावा केला जातोय, परंतु पंचांच्या माध्यमातून निर्णय येईल. यस, इथे बोनस पॉईंट मिळालाय. एक चांगली कामगिरी इथे आपल्याला पाहायला मिळते आणि कोणताही पॉईंट न घेता यावेळी माघारी परतलाय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक, एक नंबर कामगिरी करेल का? वा, पुन्हा एकदा त्याला दाखवलं गेलं हा बाहुबली आहे, ताकदवान आहे, महाबली खलीपेक्षा ताकद ज्याच्याकडे असा हा खेळाडू यावेळी फेकला गेलाय. लेझी फुटवर्क पाहायला मिळालं, परंतु समोरचा संघ दाखवतोय ताकद, त्याच्यामध्ये पाहायला मिळते नजाकत. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक मैदानाच्या बाहेर जातोय. पाच डिफेन्स इथे असताना यावेळी चढाई करताना एक स्टायलिश खेळाडू, झिरो फिगरचा हा हिरो, रेड बॅलेट करून मिडल लाईन वरती येऊन इथे राहतोय उभा. सावधपणे चाललाय खेळ. पुरेपूर पैसा वसूल असा हा आपण आयोजन नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय अप्रतिम क्रीडांगण व्यवस्था इथे आपल्याला पाहायला मिळते. या सर्वांनी घेतलेली मेहनत इथे फळाला येताना पाहायला मिळणार आहे आणि पुरेपूर उपस्थित असलेले सर्व आपले खेळाडू या खेळाडूला सपोर्ट करताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा दावा केला गेलाय. येस, एक महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर, एक सिंगल पॉईंट मराठा मंदिर संघाला इथे मिळेल. आणि त्या दरम्यान पाली संघाचा हा चढाईपटू यावेळी चढाई करताना दोन एक दोन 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 अशा पद्धतीने सजवलेलं फील्ड आहे. आणि यावेळी लेफ्ट कॉर्नर टच, लाजवाब फुटवर्क, कॉर्नरचा खेळाडू, बोनस प्लस वन पॉईंट, दोन पॉईंट पाली संघाला इथे मिळत आहेत. रंगलाय अप्रतिम खेळ. चारचा आहे डिफेन्स, चार नंबर जर्सी रंग करणारा हा खेळाडू. सातचा डिफेन्स असताना दोन एक दोन दोनची फळी इथे कायम आहे. राईट टू लेफ्ट येण्याचा प्रयत्न, अक्षरशः धुरळा इथे उधळला गेलाय. धुरळा होतोय कबड्डीचा आणि या तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या खेळाचा. दरम्यान यावेळी चांगली खेळी इथे पाहायला मिळते आणि मध्यंतरासाठी थांबवला गेलाय खेळ. पॉईंट टेबल आपल्याला पाहायला मिळतोय. देसाई हायस्कूल आठ गुण आणि पाली हायस्कूल चोवीस. जरा सुमित स्कोरशीट घे, स्कोरशीट घेऊन ये. ओ टॅकल, टॅकल सक्सेसफुल, पॉईंट इथे मिळतोय. दमदार कामगिरी पाहायला मिळाले, शानदार कामगिरी. आणि यानंतर या स्पर्धेचा आनंद आणखीन वाढवण्यासाठी यानंतर होणारा सामना मित्रांनो थोडासा बदल होतोय. यानंतर मुलांचाच सामना होईल, जत विरुद्ध अक्कलकोट मुलांचा होणारा सामना. यानंतर मुलांचा सामना जत विरुद्ध अक्कलकोट, दोन्ही संघ खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहतील. यानंतर या मायक्रोफोनवरती आणखीन एक पालीगावचा एक बुलंद आवाज जो बघता बघता तालुक्यामध्ये दाखल झाला आणि तालुक्यालाही एक मोहिनी मोहिनी ज्याच्या आवाजामध्ये पाहायला मिळाले, तो माझा मित्र राज लांजेकर यानंतरच्या सामन्याचं समालोचन इथे करेल.
Thank you Raja sir. आता चालू असलेला सामना मराठा मंदिर पाली विरुद्ध देसाई हायस्कूल रत्नागिरी आणि निश्चितच एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी दाखल होतोय. मराठा मंदिर पाली हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये सहा मोरे आपण पाहतोय आणि इथं टॅकल केलं जाईल, पॉईंट मारण्याचा दावा करतोय. एक गुण मिळतोय देसाई हायस्कूलला, एक मोरा काम होईल पाली हायस्कूलचा. दरम्यान चढाईसाठी दाखल होतोय दीपराज नावाले, बोनस गुण मारण्याचा दावा करतोय. दोन एक दोन दोनची फील्ड सजवली जाते देसाई हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये. आपण पाहतोय सात मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु आपला संघ इथे लीड मध्ये असताना एक बोनस गुण मिळतोय मराठा मंदिर पाली हायस्कूलला. दरम्यान टाइम ऑफ घेतला जातोय, रन इथे आखले जात आहेत. दोन्ही संघांनी दाखल होते. जर्सी क्रमांक एक बाहुबली पॅटर्न रेडर आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक एक इथे कामगिरी करावी लागेल नाही. पाच मोरे आपल्याला पाहायला मिळतोय, एक मोरा गारद गुण मिळतोय देसाई हायस्कूल संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. दीपराज नावाले यांच्याकडून चढाईसाठी येतोय. सात मोरे आपण पाहतोय. दोन एक दोन दोन क्षेत्रफळ इथे सजवली जाते आणि टोटल मारला जातो दावा.
जिंकलाच बाबा, दीपराज नावाला एक गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूलला. दरम्यान पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. वारंवार आपल्याला चढाया पाहायला मिळतात जर्सी क्रमांक एक याच्याकडून. पाच मोरे आपण पाहतोय मराठा मंदिर हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये दोन एक दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय. पुन्हा एकदा पॉईंट मारण्याचा दावा करतोय, सक्सेसफुल ठरतोय. एक मोहरा गारद गुण मिळतो देसाई हायस्कूल संघाला. जरा पुन्हा एकदा मराठी मराठा मंदिर हायस्कूल कडून येतोय चढाईसाठी दीपराज नावाले. पुन्हा एकदा कमाल करतोय, धमाल करतोय. बोनस प्लस वन पॉईंट, दोन गुणांची चढाई दीपराज याच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान पुन्हा एकदा त्याच्यासाठी प्रत्युत्तर देखील केलं जात आहे. जर्सी क्रमांक एक आपल्या संघासाठी वारंवार चढाया करताना आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा एक मोहरा गारद. या चढाईपटूला जर आपण पाहिलं तर वारंवार चढाई करून आपल्या संघाला गुण मिळून देतो, परंतु फर्स्ट टाइम मध्ये जर पाहिलं तर मराठा मंदिर संघ याच्यावरती हवी पडला होता, परंतु आता मात्र तो कमबॅक करण्याच्या दिशेने आपला सरसावलेला दिसतो. एक बोनस गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूलला. आणि पुन्हा एकदा तोच चढाईसाठी दाखल केला जातोय जर्सी क्रमांक एक, ज्याने आधीच्या तीन चढाई जर आपण पाहिलं तर वारंवार एक एक पॉईंट मिळाला होता. इथे टॅकल केलं जाईल का? आव्हान असेल, आतमध्ये घुसतोय, इथे चेन टॅकल करण्याचा प्रयत्न, दोन गुण मिळत आहेत देसाई हायस्कूलसाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे मराठा मंदिर हायस्कूल कडून. आता जर आपण पाहिलं तर मराठा मंदिर हायस्कूल ऑलआउटच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतो. दोन मोरे मैदानावरती असताना चढाईपटू दाखल होतोय. सात मोरे आपण पाहतो पोलवरती चाललेला डिफेन्स, बोनस गुण मारण्याचा दावा आणि इथे मात्र टॅकल फसतोय. Bonus plus two point super raid लगावली जाते. तीन गुण मिळतात मराठा मंदिर हायस्कूल संघाला. एक लाजवाब कामगिरी आपण पाहतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाकडून. का आपल्याला या जिल्ह्यामध्ये मोठं नाव येते. आणि इथं मात्र मिलनवरती चाललेली झटापट आणि रायडर होईल गारद. प्रेक्षकांना विनंती असेल आपण रेलिंग वरती जोर देऊन उभं राहायचं. विरुद्ध अक्कलकोट सतरा वर्षाखालील मुले. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. मराठा मंदिर हायस्कूल संघाकडून चढाईसाठी येतोय. उंच भरा चढाई बुट्टा आपल्याला पाहायला मिळतोय. देसाई देसाई हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये जर आपण पाहिलं तर चार मोरे आपल्याला पाहायला मिळतात. दोन दोनचे क्षेत्रफळ इथे सजवले जाते आणि इथे मात्र हँड टच मारण्याचा दावा करतोय. खोलवरती जाऊन पॉईंट मारतोय आणि गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाला. एक मोहरा गारद देसाई हायस्कूल संघाचा प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक एक सात मोरे आपण पाहतोय मराठा मंदिर हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये दोन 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 चे क्षेत्रफळ इथे सजवली जाते आणि इथे मात्र नजर हटी दुर्घटना घटी, एक गुण मिळतोय देसाई हायस्कूल संघाला. सुरुवात होते, चढाईसाठी येतोय पाली हायस्कूल संघाकडून आणि सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटं शिल्लक असतील आणि गुण फलक असेल.
देसाई हायस्कूल सोळा गुण आणि मराठा मंदिर पाली हायस्कूल पस्तीस गुण. एक जोरदार आपल्याला पांढरा दिसतंय ते मराठा मंदिर हायस्कूल संघाचं एक वर्चस्व निर्माण केलं पहिल्या सामन्यामध्ये पाली हायस्कूल संघाने. एक दमदार खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. रेडिंग मध्ये तसेच डिफेन्स मध्ये देखील कामगिरी आपल्याला उत्तम पाहायला मिळते पाली हायस्कूल संघाची. जर्सी क्रमांक चार चढाईसाठी दाखल होतोय पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये आणि पाच मोहरे आपण पाहतोय. एक दोन दोन ची फील्ड इथे सजवली जाते आणि इथे मात्र फ्रंट ब्लॉकला येतोय डोपकीची कमाल आपल्याला पाहायला मिळतोय. एक मोहरा गारद होईल, गुण मिळतोय देसाई हायस्कूल संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते दीपराज यांच्याकडून. रेडसाठी येतो, रेड व्हॅलिड करतोय आणि निश्चितच आता रेडरचा माणूस असेल की रेड व्हॅलिड करायची आणि आपल्या चढाईमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्ची पाडायची, कारण आपण इथे लीडमध्ये असताना कोणताही चढाईपटू इथे धोका नबत करताना आपल्याला पाहायला मिळतोय. रेड व्हॅलिड करून सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे शिल्लक. प्रत्युत्तर दाखल केलं तर देसाई हायस्कूल संघाकडून चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक चार. पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये आपण चार मोहरे पाहतोय. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात करतोय. इथे पॉईंट घ्यायला घ्यावा लागेल या चढाईपट्टूला. आपल्याला जर इथे कमबॅक करायचं तर निश्चितच सुपर रेड लगावे लागतील, सुपर टॅकल करावे लागतील, इथे वारंवार पॉईंट घ्यावे लागतील आणि इथे जोरदार बाहुबली डॅश, रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाला. एक धडाकेबाज डॅश आपल्याला पाहायला मिळते पाली संघाच्या खेळाडूकडून. चढाईसाठी दाखल होते दीपराज, प्रत्युत्तर दाखल केलं जातंय देसाई हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये. चार मोहरे आपण पाहतोय. एक वन साइड सामना आपल्याला पाहायला मिळतोय. आता जर आपण पाहिलं तर सामना संपण्याच्या शेवटी तीन मिनिटे शिल्लक आणि आपल्या पहिल्या सामन्यामध्ये पहिल्याच विजयाच्या दिशेने मार्गस्थ होताना मराठा मंदिर पाली हायस्कूल संघ आपल्याला पाहायला मिळतो आणि पुन्हा एकदा डॅश केला जातोय. एक मोहरा घालून दोन गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल संघाला. जरा पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी असेल ते देसाई हायस्कूल संघासाठी. तीन मोहरे आपण पाहतोय आणि तीन पेक्षा कमी जेव्हा मोहरे क्रीडांगणावरती असेल तर निश्चितच सुपर टॅकलच्या संधी असते. जरा पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक एक सहा मोरे आपण पाहतोय. पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात करतोय. मिडल कव्हरला इथे हँडटच करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु आता मात्र खूप उशीर झाला मित्रांनो. परंतु हारणार म्हणून कधीही हार म्हणू नका मित्रांनो. वाघ जखमी झाला म्हणून तो कधी थांबत नाही. सामना संपण्याच्या शेवटी दोन मिनिटे शिल्लक.
तर पुन्हा एकदा तीन खेळाडू आपण पाहतोय देसाई हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये आणि इथे मात्र जबरदस्त टॅकल केला जातो. एक मोठा गाणं गुण मिळतो देसाई हायस्कूल संघाला. टाइम ऑफ घेतला जातो देसाई हायस्कूल संघाकडून. जर्सी क्रमांक पाच चढाईसाठी दाखल होतोय. पाच मोरे आपण पाहतोय मराठा मंदिर हायस्कूलच्या क्रीडांगणामध्ये. दोन एक दोनचे क्षेत्र इथे सजवले जाते. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात करतोय. मिडल कव्हरला इथं बाद करण्याचा मानस देतोय, परंतु सावध पावित्र्य आजमावला जातोय. पॉईंट मारल्याचा दावा करतोय आणि इथे एक खेळाडू सेल्फ आउट होतोय. एक मोर गुण मिळतो तो देसाई हायस्कूल संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे पाली हायस्कूल संघाकडून. पाच मोरे आपण पाहतो देसाई हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहतोय, कोणताही दुखापत करत नाही. दीपराज नवाले इथे चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सामना संपण्याच्या शेवटचे एक मिनिट शिल्लक आणि इथे निश्चितच कमाल केली जाते. एक गुण मिळतोय तो देसाई हायस्कूल संघासाठी. आणि या जे आपण स्पर्धा पाहतोय ते आपण लाईव्ह देखील पाहू शकतो युट्यूबवरती, निखिल पर्वते ब्लॉग्स या चॅनलवरती या सामन्यांचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल, याची सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. निखिल पर्वते ब्लॉग्स या युट्यूब चॅनलवरती या सामन्यांचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू केलेलं आहे, तरी सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्यायची आहे. यापुढे होणारा सामना सतरा वर्षाखालील मुले जत विरुद्ध अक्कलकोट. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपला संघ मार्ग क्रीडांगणाच्या दिशेने मार्गस्थ व्हायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल आपले संघ इथे उपस्थित करायचे आहेत. दरम्यान पुन्हा एकदा पाली हायस्कूल संघाकडून चढाईसाठी येतोय दीपराज. कमाल करतोय, धमाल करतोय, बोनस प्लस वन दोन गुणांची कमाई करतोय. दरम्यान इथे सामना संपतोय आणि गुण फलक असेल देसाई हायस्कूल एकवीस गुण आणि मराठा मंदिर हायस्कूल पाली एकोणचाळीस गुण. आणि या पहिल्या सामन्यामध्ये विजयी संघ ठरतोय मराठा मंदिर new links high school and junior college Pali संघ. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यजमानपद ज्यांनी स्वीकारलंय असा हा संघ आणि पहिल्याच सामन्यामध्ये दमखम दाखवतोय. यापुढे होणारा दुसरा सामना सतरा वर्ष.